नमस्कार मित्रांनो, आपण आहे सध्या कासर घाटापाशी. पाहू शकता, जुन्या पद्धतीच्या ज्या इमारती आहेत आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि समोर आहे विठ्ठल दर्शन रांग, जी मंदिराकडे जाते. आता सध्या जी पाहतोय आपण, सध्या पाहताय चंद्रभागा नदीला जी पाणी आहे खूप प्रमाणात आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि भक्त पुंडलिकाचं जे मंदिर आहे ते पूर्ण पाण्याखाली आणि हे छोटं मंदिर आहे, तिथं आपल्याला पक्षी बसलेले पाहायला मिळतात. सध्या उजनी धरणामध्ये जे पाण्याचं खूप प्रमाण वाढल्यामुळे उजनी धरणातून आपल्याला चंद्रभागा नदीमध्ये पात्रामध्ये खूप प्रमाणात पाण्याचं वाहतं पाहायला मिळते. मी आणि कार्तिक आलेलो आहे. कार्तिक कसा शांतपणे उभारलाय. तिकडे पाहू शकता नवीन पूल आहे, झूम करून दाखवतो. आणि ज्या वड्या आहेत आपल्याला इथे खूप प्रमाणात पाहायला मिळतात वड्या. विठ्ठल विठ्ठल. चंद्रभागा नदीमध्ये खूप प्रमाणात आपल्याला पाणी पाहायला मिळते. कोण पकड आपल्याला एक आजोबा पाहायला मिळते, ते इथं मासे पकडतात कसे.
असेच नवनवीन व्हिडिओ पहा, आम्ही तुम्हाला नवनवीन व्हिडिओ दाखवत राहणार. चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी मंडळी. आता सध्या आपण आहे कासरघाटामध्ये आणि पाहू शकता जे पाणी आलं आहे चंद्रभागा नदीला ते आपण इथं दाखवतो.